मगाशी कारंजेकर बाबा जे म्हणाले तसं ते जे काही म्हणतात ते मला सगळं मान्य असतं, पण मगाशी ते एक गोष्ट जी म्हणाले ती गोष्ट जरा मला पूर्णपणे मान्य नाही आहे. ते असं म्हणाले की आपल्या महानुभाव पंथाचे 3 आमदार निवडून आले. मी त्याच्यामध्ये थोडं करेक्शन करतो, आपल्या महानुभाव पंथाचा मुख्यमंत्री देखील निवडून आला. हे बाबा तुम्ही सांगायचं विसरलात. आता तुम्ही काय मला पंथाच्या बाहेर ठेवलाय? पंथाच्या सगळ्या कार्यक्रमात असतो, सगळ्या प्रथा परंपरा माहिती आहेत, सगळं माहिती आहे, त्याच्यामुळे आता काही मी फार पंथाच्या बाहेर नाही. त्यामुळे तुम्ही आता यापुढे सांगितलं पाहिजे की आता मुख्यमंत्रीही आमच्या महानुभाव पंथाचाच आहे. रूपानं ज्यांनी आपल्याला दिला ते भगवान चक्रधर स्वामी यांच्या चरणी दंडवत करतो आणि माझ्यासहित आपल्या सर्वांना त्यांचा आशीर्वाद.
हा पदग्रहण सोहळा.
अखिल भारतीय महानुभाव परिषदेचं अध्यक्षपद आता कवीश्वर कुलाचार्य परमपूजनीय पट्टाभिषेक महदाचार्य महंत श्री कारंजेकर बाबा साहेबांच्या भाषेमध्ये मोहन बाबा यांच्याकडे अध्यक्षपद आलेलं आहे. त्यांचा सत्कार होतो आहे साहेबांच्या हस्ते, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आणि गौरव होतो आहे अध्यक्षपदासाठी. त्यांनी तो स्वीकारावा ही विनंती. आणि पदग्रहण आणि पद देणे माजी अध्यक्ष आता म्हणता येईल कौशल कुलाचार्य आचार्य प्रवर परमपूज्य महंत श्री विद्वान बाबांनी आपलं अध्यक्षपद आता परमपूज्य महंत श्री कारंजेकर बाबांकडे सुपूर्द केलं. त्याचं प्रतीक म्हणून अखिल भारतीय महानुभाव परिषदेचं प्रतीक असलेला जो बिल्ला आहे तो बिल्ला परमपूज्य महंत श्री कारंजेकर बाबा यांच्या गळ्यामध्ये घालून त्यांना आता ही माळ कार्याची त्यांच्यावर जबाबदारी टाकलेली आहे आणि खात्री आहे की ही कार्याची आपल्यावरती पडलेली मोठी जबाबदारी बाबा तेवढा समर्थपणे पेलतील आणि महानुभाव पंथाला अधिक उज्ज्वलतेकडे नेतील. धन्यवाद. बाबांचा इथे सत्कार होतो आहे, वेगळ्या प्रकारची मानचिन्ह.
जवळजवळ विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र यामध्ये एकही असा मतदारसंघ नाहीये, काही काही तालुका नाहीये का तिथे 10-20 हजार महानुभावपंथी आमच्या अनुयायी नाहीये.
100% यावेळेचा आमचा निर्णय होता. साहेबांनी काम केलेलं आहे, आपण साहेबांच्या बरोबर राहायचं आहे. साहेबांच्या बरोबर कोण आहे आम्हाला माहीत नाही, परंतु आमच्या साधू संत आणि महंतांनी तो विचार केलेला होता आणि त्याचं नेतृत्व आमचे कारंजेकर बाबा करीत होते. त्यांच्या माध्यमातून आम्ही सगळे कार्यकर्ते हे जिथं पाठवलं तिथं जाऊन काम करीत होते. ही कुंभनगरी आहे, तुम्हाला माहीत असेल या कुंभनगरीमध्ये अनेक कुंभमेळे झाले.